नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला नारळी पौर्णिमेला आवर्जून केला जाणारा नारळी भात कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. नारळी भात बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा भात बनवण्यासाठी तुम्ही आंबेमोहर तांदूळ वापरला तरी चालेल, पण इंद्रायणी तांदूळ नको, कारण इंद्रायणी तांदळाचा भात चिकट होतो आणि हा गोड भात असल्यामुळे आणखीन चिकट होऊन त्याचा लगदा होईल. तांदूळ स्वच्छ निवडून 2 ते 3 वेळा चांगला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर त्याला चाळणीमध्ये असा अर्धा तास निथळत ठेवायचा आहे. तांदूळ निथळत आहे तोपर्यंत भातात घालण्यासाठी पाव वाटी शेंगदाणे गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवलेले होते. शेंगदाण्याची साल काढून त्याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा केलेल्या पाकळ्या भातामध्ये खूप छान लागतात. अर्धा तास झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. तूप वितळून गरम झाले की 3 लवंगा घेतलेल्या आहेत. लवंगा घालूया. लवंगा 1 ते 2 मिनिटे मंद आचेवर परतून घेऊया. लवंगा परतून झाल्यावर निथळत ठेवलेला तांदूळ घालूया. गॅसच्या मंद आचेवर तांदूळ हलक्या हाताने परतून घेऊया. 2 ते 4 मिनिटे तांदूळ परतून झाल्यावर तांदळाच्या दुप्पट म्हणजे एका वाटीला 2 वाटी असे उकळलेले पाणी घालूया. हलवून घेऊया आणि कडेला असलेला तांदूळ उलाटण्याच्या साहाय्याने आत घेऊया. अगदी चिमटीत बसेल एवढंच मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. गॅसची आच मोठी करून तांदळाला चांगली खळखळून उकळी आणूया. गॅसच्या मोठ्या आचेवर तांदळाला खळखळून उकळी आलेली आहे. खालून वरपर्यंत हलवून घेऊया, म्हणजे तांदूळ खाली तळाला लागणार नाही. 1 ते 2 मिनिटे आपण असंच थांबूया. 1 ते 2 मिनिटांनंतर तांदळाला खळखळून उकळी आलेली आहे. गॅसची आच कमी करून तांदूळ शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढू. तांदळातले बरेचसेच पाणी आटलेले दिसत आहे. तांदूळ खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवून घेऊया. असं केल्यामुळे खाली शिजलेला तांदूळ वर येईल आणि वरच्या भागचा कच्चा असलेला तांदूळ खाली जाईल आणि सगळा तांदूळ एकसारखा शिजेल. उलटण्याच्या साहाय्याने वरचा भाग एकसारखा करूया.
तांदूळ शिजला आहे का नाही ते पाहूया. तांदूळ आपला शिजत आलेला आहे. याच्यावर झाकण ठेवूया. 2 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. तांदूळ आपला पूर्ण शिजलेला आहे. नारळी भात मऊसर होण्यासाठी भात मऊसर शिजवायचा आहे. जास्त मोकळा आणि फडफडीत असलेला नारळी भात चांगला लागत नाही. भात तयार झालेला आहे. लगेचच गॅस बंद करू आणि हा गरम गरम भात एका परातीमध्ये काढू. उलाटण्याच्या साहाय्याने भात असा पसरून घेऊया. एक वाफ गेल्यानंतर याच्यामध्ये खवललेले खोबरे आणि गूळ घालूया. इथे मी 1 वाटी खवललेले ओले खोबरे घेतलेले आहे. खवललेले खोबरे घालूया. खवललेले खोबरे तांदळाच्या बरोबरीने असले की भात चवीला छान होतो. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे तेवढीच वाटी गूळ विळीने छान चिरून घेतलेला आहे. चिरलेला गूळ घालूया. गुळाचा रंग असा पिवळा हवा. गुळाचा रंग खूप काळा किंवा खारट गूळ वापरायचा नाहीये. असा वापरलेल्या गुळामुळे भाताचा रंग काळपट दिसतो. खवललेले खोबरे आणि गूळ घातल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खोबरे आणि गूळ गरम भातावर घातल्यामुळे ते भातामध्ये छान मुरेल. खवललेल्या खोबऱ्याचा आणि गुळाचा गरम भातामध्ये मिक्स करत असताना वास खूप छान येतोय. खोबरे आणि गूळ छान मिक्स करून झालेले आहे. आता आपण पुढची क्रिया करायला घेऊया. गॅसच्या मंद आचेवर पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. पातेलं जरा मोठंच घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला भात व्यवस्थित हलवता येईल. पातेल्यात 2 चमचे तूप घालूया. तूप वितळून गरम झाले की शेंगदाण्याच्या पाकळ्या घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर शेंगदाण्याच्या पाकळ्या हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाण्याच्या पाकळ्या हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेल्या आहेत. आता गॅसची आच कमी करूया. याच्यामध्ये परातीमधला सगळा भात घालूया. सगळा भात पातेल्यामध्ये घातल्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालू. हलक्या हाताने भात मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर तांदूळ एकसारखा करूया. तांदूळ एकसारखा करून झालेला आहे. आता गॅसची आच कमीच ठेवून याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणूया.
5 मिनिटे झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे चुकून एखादा तांदूळ कच्चा राहिला तर तो छान मुरेल. 10 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर भाताचा सुवास छान दरवळायला लागलेला आहे. नारळी भात थोडा थंड झाल्यावर खायला द्या, खूप छान लागतो. नारळी पौर्णिमेनिमित्त केलेला नारळी भात तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असल्यास या पद्धतीने असा नारळी भात करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.